आज आम्ही ना चिकन बनवतो आहे, त्यासाठी मी कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि कढईमध्ये तेल घालते. त्याच्यासाठी ना ही अद्रक लसूणची पेस्ट आहे ना, ती आपण कढईमध्ये घालूयात. 1 ते 2 चमचे ना ही तीळ बारीक करून घेतलेले आहेत, भाजून बारीक केले होते, ते आपण घालूयात. 1 चमच खोबरं बारीक केलेलं आहे. सगळं आपण असं बारीक गॅसवरती हलवून घेऊयात. 4-5 चमच आपण टमाटरची बारीक पेस्ट केलेली आहे ना, ती घालूयात आपण. हा सगळा मसाला आहे ना आपण फ्राय करून घेऊया. हे लाल तिखट आहे ना, घरचाच मसाला आहे, तो वापरायचा आहे आपल्याला. 4 ते 4 चमच घालूयात आपण, कारण तिखट लागणार आहे. तेल सुटंच तर आपल्याला मसाला असा चांगला फ्राय करून घ्यायचा. चांगला तेलाचा शिजला पाहिजे मसाला. थोडंसं आपण वरतून मीठ घालूया, कारण चिकन शिजायला घातलं तेव्हा मीठ घातलेलं होतं थोडं. म्हणजे आपण हे चिकन शिजून घेतलेलं आहे, ते आपण ह्याच्यात घालूया. तर चिकन ग्रेव्ही झालेली आहे बघा, छानपैकी घालून घेतलं सगळं चिकन. तर आता 1 ते 2 मिनटं आपण उकळी आणूया. छान उकळी आलेली. आता आपण वरतून कोथिंबीर घालूया आणि चिकन ग्रेव्ही आपली तयार आहे. आणि ह्याच्यासोबत ना ज्वारीची भाकरी किंवा चपाती खाऊ शकता तुम्ही. तर झालेली आहे आपली चिकन ग्रेव्ही, बघू शकता तरी पण खूप छान आलेली आहे आणि टेस्ट पण खूपच छान मी टेस्ट केलेली आहे. तर चला आजचा व्हिडिओ तर थांबूयात आपण, छोटासा व्हिडिओ होता. तर उद्याच्या व्हिडिओमध्ये भेटूयात. Bye bye.